नमस्कार, Rp Recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत तारकर्ली बीचला. तर हे आहे तारकर्ली बीच आणि इकडेच तारकर्ली नंतर आपण सिंधुदुर्ग किल्लासुद्धा पाहणार आहोत. भरपूर दिवस रेसिपी रेसिपी करून आज रेसिपीला थोडीफार बाजूला ठेवून आम्ही फिरायला आलेलो आहोत. तर तुम्हाला आम्ही ते सर्व व्लॉगमध्ये दाखवूच. तर आता आपण इथे मस्तपैकी अशी मजा करून घेऊयात. पाण्याच्या एकदम मस्तपैकी अशा लाटांनी खूप छान वाटते समुद्रामध्ये, ज्या या काही लाटा येत आहेत. आणि असं हा आहे इकडे छान असा सनसेट. हे पहा, बीच तर खरंच खूप छान आहे आणि एकदम क्लीन बीच आहे. जिथे कुठे पाहाल तिथे घाण तर अजिबात नाही आणि गर्दी सुद्धा आज भरपूर आहे. आणि इकडे पाण्याची सुद्धा आता भरती चालू आहे. ओटी झालेली पण आता पाण्याची भरती चालू झालेली आहे. आणि तो तिकडे आहे सिंधुदुर्ग किल्ला. हा पहा, हा इथे जो दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. तिथे आम्ही उद्या जाणारच आहोत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. आणि खरंच खूप छान वाटतं इकडे बीचवर. आणि इकडे तारकर्लीमध्ये राहण्यासाठी सुद्धा खूप छान छान असे स्टे होम आहेत. छान वाटतं तिकडं, अतिशय छान अशा सोयीसुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. खाण्यासाठी सुद्धा उत्तम प्रकारे इकडे तुम्हाला खायला वगैरे मिळून जाईल. आणि छान वाटतं इकडे आल्यानंतर. भरपूर दिवस रेसिपी रेसिपी रेसिपीच्या नंतर काहीतरी वेगळं म्हणून आज सहजच जिथे फिरायला आलो तिकडे व्हिडिओ करतोय, व्लॉग बनवते.
तारकर्लीला आल्यानंतर ना इकडे राहण्यासाठी खूप छान छान असे स्टे होम आहेत आणि त्यांचे रेटसुद्धा रिझनेबल आहेत, जास्त काही असं नाही. सातशे आठशेपर्यंत तर ते आहेतच पूर्ण रात्र असं. तर इकडे खाण्यासाठी सुद्धा, तर आता तारकर्लीला आल्यानंतर fishthali म्हणजे तर एकदमच भन्नाट असते. त्यामुळे इथे सुरमई थाळी आणि आम्ही पापलेट thali मागवली होती आणि पापलेट thali आणि सुरमई थाळीची चव तर एकदमच भारी होती. त्यासोबतच आपली सोलकढी म्हणजे तर अजूनच आपल्या डिशला म्हणजे आपल्या थाळीला जेवणाची चव वाढवणारी असते. तर इकडे मस्तपैकी असं आम्ही स्टे केलं. न त्यानंतर आम्ही रात्रीच साई सागर म्हणून एक तारकर्लीला स्टे होम आहे, तिथे आम्ही स्टे केलं होतं. तिथेसुद्धा खूप छान छान अशा सुविधा होत्या आणि राहण्यासाठी म्हणजे राहण्यासाठी तर एकदम भन्नाट सोय, प्लस खाण्यासाठी सुद्धा म्हणजे जेवणामध्ये सुद्धा छान असे पदार्थ होते. आम्ही इथे chicken thali मागवली होती, त्यामध्ये इथे आपले कोंबडी वडे असतात ते वडे होते, राईस होतं, सोबतच सुकं चिकन होतं, ओलं चिकन होतं आणि सोलकढी होती. प्लस यांच्यासोबत ना एन्जॉय करण्यासाठी सुद्धा या स्टे होममध्ये खूप छान अशा सुविधा आहेत. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत आलात तर इथे खरंच खूप मजा करू शकता. इकडे दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायला निघालो. इकडे आम्ही सिंधुदुर्गच्या जेटीवर आलो होतो.
मस्तपैकी असे इकडे लहान मोठ्या अशा होड्या लागलेल्या होत्या. स्कूल बसचे पिकनिकसुद्धा इकडे आलेल्या होत्या, त्यामुळे लहान लहान मुलंसुद्धा खूप होते. पूर्ण पिक पूर्ण अशी जेटी पॅक होती, कारण लहान मुलांच्या पिक पिकनिक आल्या होत्या, त्यामुळे मालवण जेटी तर पूर्ण भरलेली होती. आणि सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये तर गर्दीच होती आज आणि छान वाटलं इकडे. पहिले तिकीट काढून घेतले. तिकीट काढल्यानंतर इथे होड्या लागलेल्याच होत्या. त्या होड्यांमध्ये आपल्याला जायचं होतं. नंतर लाईफ जॅकेट वगैरे दिले आम्हाला आणि इकडे आम्ही आमची होडी तर पूर्णपणे भरलेली होती आणि आम्ही निघालो सिंधुदुर्ग किल्ल्याच्या दिशेने. आणि सिंधुदुर्ग किल्लाच यायचं म्हणजे इकडचं पाणी म्हणजे ना एकदम एवढं निळं ना की जे खाली जे काही आहे ना ते आपल्याला एकदम क्लिअरली दिसत होतं आणि सर्व भरपूर असं एन्जॉय करत होते. हा जो समोर आहे हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. बाहेरून जेवढा दिसायला छान आहे ना तेवढाच आतून सुद्धा खूप छान दिसतो. आणि पाणी तर पाहाच तुम्ही, सिंधुदुर्ग किल्ल्यात जाताना पाणीच आपलं मन एवढं जिंकतं ना की खरंच एवढं निळसर पाणी ना पहिल्यांदा आपण पाहतोय. खूप छान असं पाणी होतं आणि होडीसुद्धा मस्तपैकी अशी ते चालवत होते, त्यामुळे अजून मजा येत होती. इकडे आमची आता होडीसुद्धा थांबलेली आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साईडला जेटी आहे, त्या जेटीवर आम्हाला इथे होडीवाल्यांनी उतरवलेलं आहे. तर पहा इथे जरा आजूबाजूला सुद्धा आम्ही पाहून घेत होतो. खूप छान वाटत होतं, मन तर एकदम प्रसन्नच झालेलं होतं. जो किल्ला बाहेरून एवढा छान दिसतोय तो विचार करा आतून किती सुंदर असेल.
जास्त खोल नाही इकडे ना.
आणि मोठ्या मोठ्या अशा नारळाच्या माड्यासुद्धा व बाहेरून दिसत होत्या. मग नंतर आम्ही सुद्धा पुढे चालायची सुरुवात केली आणि क्लीन म्हणजे सुंदरता एवढी छान आहे ना, म्हणजे तिथे थोडं घाणीचा तुकडासुद्धा म्हणजे आपल्याला कचऱ्याची घाण अजिबात दिसत नाही आणि पाणीसुद्धा खूप छान. नंतर आम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश केला.
सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये
प्रवेश केल्या केल्या आपल्या दक्षिणमुखी मारुतीरायांचं छान असं दर्शन होतं. इकडे मारुतीरायांचं दर्शनसुद्धा घेतलं आणि मग आम्ही किल्ल्यामध्ये जायला सुरुवात केली. खूप छान वाटलं किल्ल्यामध्ये सुद्धा. किल्ल्यात ना स्वच्छता तर एकदमच भन्नाट आहे आणि वातावरणसुद्धा खूप छान असल्यामुळे अजून त्यामध्ये छान वाटत होतं. मग नंतर आम्ही सुद्धा आत जायला सुरुवात केली. किल्ल्यामध्ये थोडं आत गेल्यानंतर ना मस्तपैकी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं असं शिवराजेश्वर म्हणून देवस्थान आहे आणि आतसुद्धा खूप छान वाटतं. तिथे व्हिडिओ काढायला म्हणजे फोटो काढायला वगैरे मनाई होती, त्यामुळे आत काय मी गेली नाही फोटो काढायला. आणि मस्तपैकी असं आत जाऊन दर्शन घेतलं आणि बाहेर आले. साईडलाच ना आपल्या राजांच्या महाराजांच्या काळातलं खूप छान अशा गोष्टींचं जतन केलेलं साईडलाच म्युझियम आहे. त्या म्युझियममध्ये गेली. मस्तपैकी असं त्यांनी जेवढं महाराजांच्या काळात जे काही वस्तू होत्या ना त्या वस्तू खूप छानपैकी असे त्यांनी जतन करून ठेवल्या होत्या आणि त्या पाहायलासुद्धा खूप छान अशी गर्दी होती. म्हणजे महाराजांच्या काळात ज्या गोष्टीचा वापर करायचे ना त्या गोष्टी इथे होत्या. इथे पहिलंच आम्ही दुर्बीण आणि होकायंत्र म्हणजे महाराजांच्या काळात दुर्बीनचा ज्या दुर्बिणींचा वापर केला जायचा आणि होकायंत्रांचा ते सुद्धा इथे ठेवलेले होते. पहा त्या काळातल्या दुर्बीण आणि होकायंत्र.
आणि ज्या ज्या गोष्टी होत्या ना त्या गोष्टींची वरती माहितीसुद्धा दिली होती. इथे शिवकालीन कुलुपे होते, म्हणजे जे आपले लॉक असतात, आत्ताचे लॉक आणि पूर्वीचे लॉक पहा खूप छान असे होते. इथे कुऱ्हाडी होत्या, ज्या आपण आता कुऱ्हाडी वापरतो त्या कुऱ्हाडी कशाप्रकारे राजांच्या काळात होत्या त्या सुद्धा पहा. इथे भाले होते, खंजीर होते, कट्यार होत्या. पहा खंजीरसुद्धा खूप छान होते. आणि प्रत्येक स तिथे जेवढे जेवढे गोष्टी होत्या ना त्यांची छान अशी तिथे माहितीसुद्धा लिहिलेली होती. ते वाचायलासुद्धा खूप छान होतं. हे महाराजांच्या काळात पालख्यांचा ज्या वापर करायचा त्या पालख्यासुद्धा इथे ठेव ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा आपल्याला पाहायला होत्या. खूप छान छान होतं. इथे क्रेन होती, कट्यार होती. पहा कशा प्रकारे आपल्या राजांच्या काळात क्रेन वापरली जायची. ते कसं बनवलं असेल ना तेच कळत नव्हतं, एवढं छान प्रकारे असे ते सुंदर रचना केलेली होती. आणि पाहायला तर खरंच खूप गर्दी होती, त्यामुळे सर्व व्हिडिओ आपल्याला काही करता आल्या नाही. इथे कर्णा होत्या, महाराजांच्या काळात जो कर्णा वापरला जायचा तो कर्णासुद्धा इथे ठेवलेला होता. जेवणासाठी ज्या गोष्टी वापरल्या जायच्या त्या गोष्टीसुद्धा मोठे मोठे टोप एकदम छान असे ते सुद्धा इथे ठेवले होते. महाराजांच्या काळात ज्या नाण्यांचा वापर केला जायचा, म्हणजे आपण ज्या पैशांचा ज्या चिल्लरचा वापर करतो ते नाणे कशाप्रकारे होते ते सुद्धा तिथे त्यांनी ठेवले होते आणि कोणते नाणे होते ते सुद्धा तिथे लिहिलेले होते. इथे राजांच्या काळातली जी राजां राजे जे वापर करायचे वाघनखे, ती वाघनखेसुद्धा इथे ठेवलेले होते. आणि पहा इथे महाराजांनी स्वतः वापरलेल्या तलवारीपैकी एक तलवारसुद्धा इथे ठेवलेली आहे, जी शंभूराजांनी आपल्या शंभू महाराजांनी महाराजांना गिफ्ट म्हणून दिलेली होती. ती तलवारसुद्धा इथे ठेवलेली होती, जी महाराजांनी महाराजांना भेट दिलेली. सर्व गोष्टींना खूप छान अशा काचेमध्ये त्यांनी जतन करून ठेवलेल्या आहेत आणि तिथे स्वच्छतासुद्धा त्यांनी खूप करून ठेवलेली आहे. अजिबात काहीच घाण नाही, पूर्णपणे अशा एकदम छान अशा त्यांनी गोष्टी एकदम अशा लॉक करून ठेवलेल्या आहेत काचेमध्ये, त्यामुळे त्या दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत. आणि माहिती म्हणाल ना तर प्रत्येक गोष्टीची इथे खूप छान अशी माहिती दिलेली आहे. महाराजांच्या काळात सरदारांच्या ज्या पगड्या होत्या, सरदार ज्या टोप्या म्हणून ज्या पगड्यांचा वापर करायचे त्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहेत. आणि सर्व माणसंसुद्धा ना एकदम लाईनशीर एकदम मन लावून सर्व वाचत होते. पहा महाराजांच्या काळात कशा प्रकारे पगड्यांचा वापर केला जायचा, त्या पगड्यासुद्धा अजून जशाच्या तशाच त्यांनी तिथे ठेवलेल्या आहेत. पहा दिसायलासुद्धा किती खूप छान दिसतात. इथे ह्या ढाल आहेत, ज्या ढाल महाराजांच्या काळात वापरल्या जायच्या त्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहेत. जेवढ्या गोष्टी या म्युझियममध्ये आहेत ना त्या सर्व गोष्टी महाराजांच्या काळात वापरलेल्या आहेत आणि तेव्हाच्याच गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. अजिबात नवीन गोष्टी इथे ठेवलेल्या नाहीत. सर्व गोष्टी ज्या महाराजांच्या काळात होत्या ना त्याच इथे आहेत. प्लस त्या सर्व गोष्टींची माहितीसुद्धा तिथे दिलेली आहे. ते घंटी वगैरे सुद्धा ठेवलेली आहे. इथे या विटा आहेत, तलवारी आहेत, भाले आहेत.
पहा, भालेसुद्धा किती मोठे होते. ढाल तर आपण पाहिलेली आहे. ढाळीसुद्धा तेव्हाच्या अजून ठेवलेल्या आहेत, त्याबद्दल पुढे माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. ती माहिती एकदम अशा कॅमेऱ्यामध्ये क्लिअर येत नव्हती, त्यामुळे ती एवढी घेतली नाही. इथे पहा, मस्तपैकी अशी सुंदर बोट आहे. पहा कशी कशा प्रकारे ती बनवली असेल. आणि हे बघा, इथे दांडपट्टे आहेत महाराजांच्या काळातले, ते सुद्धा त्यांनी अजून जतन करून ठेवलेले आहेत. सर्व गोष्टी त्यांनी उत्तमरित्या असे जतन करून ठेवलेल्या आहेत. त्या पाहायला सुद्धा खूप छान दिसतात. गर्दी असल्यामुळे नंतर मी बाहेर आली. तुम्ही जर कोणी सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये गेलात ना तर या म्युझियममध्ये जायला अजिबात विसरू नका. तर आम्ही आता सिंधुदुर्ग किल्ल्यामधून सुद्धा निघालो आहोत घरच्या परतीच्या प्रवासाला. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्की सिंधुदुर्ग किल्ला आणि मालवणी जेटीवर फिरायला जा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.